विटा येथील jilha व अतिरिक्त सत्र न्यायालयाचे उद्घाटन मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती सारंग कोतवाल यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी प्रमुख jilha व सत्र न्यायाधीश प्रदीप शर्मा, विट्यातील jilha व अतिरिक्त सत्र न्यायाधीशाचे न्यायाधीश डी वाय गोंड यांच्यासह सेवानिवृत्त न्यायाधीश, जिल्ह्यातील वकील संघटनांचे पदाधिकारी, नवोदित आणि ज्येष्ठ वकील आणि मान्यवर उपस्थित होते. यावेळी बोलताना मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती सारंग कोतवाल म्हणाले, विटा येथील या न्यायालयाच्या पूर्ततेसाठी खूप वाट पाहावी लागली. बऱ्याच वर्षांच्या मेहनतीनंतर विट्यात जिल्ह्याचे अतिरिक्त सत्र न्यायालयाचा शुभारंभ होतोय. हा केवळ कार्यक्रम नाही तर चांगल्या पर्वाचा आरंभ आहे. दिरंगाई झाली तरी सक्षमतेने काम झालंय. न्यायमूर्ती कोतवाल म्हणाले, jilha व अतिरिक्त सत्र न्यायालय झाल्यामुळे वेळेची, प्रवासाच्या दगदगीची आणि खर्चाची बचत होणार आहे. विट्यात न्यायालय झाल्याने पक्षकारांना आणि विटेकरांना फायदा होणार आहे. शेवटी आपण सर्वजण पक्षकारांसाठीच काम करत असतो. वास्तविक पाहता दोन बाजूचे दोन पक्षकार न्यायालयात येतात तेव्हा खरं आणि खोटं काय आहे हे त्या दोन्ही पक्षकारांना माहीत असतं. अशावेळी दोन्ही पक्षकारांचे वकील आणि न्यायाधीश यांनी एकसंघपणे एक टीम म्हणून सत्य शोधण्यासाठी काम केलं पाहिजे. आपण न्यायालयात न्याय देत नाही तर न्याय शोधून देतो, असं मत त्यांनी यावेळी व्यक्त केलंय. विटामायनी रोडवरील घाणवड गावातील भाग्यनगर फाटा येथे बेकायदेशीर तीन गावठी बनावटीचे पिस्टल आणि दहा जिवंत काडतूस घेऊन फिरणाऱ्या सातारा जिल्ह्यातील रेकॉर्डवरील गुन्हेगाराच्या मुसक्या आवळण्यात पोलिसांना यश आलंय. या गुन्हेगाराकडून तीन पिस्टल आणि जिवंत काडतुसांसह एकूण एक लाख पंचावन्न हजारांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केलाय. स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या पथकाने सदरची कारवाई केली. अमोल विलास खरात असं अटक करण्यात आलेल्याचं नाव आहे. स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाची पथके विविध ठिकाणी तैनात करण्यात आली होती. खानापूर तालुक्यातील विटा मायणी रोडवर सदरचं पथक शनिवारी पेट्रोलिंग करत होतं. यावेळी पथकातील कर्मचारी हेड कॉन्स्टेबल विरोबा नरळे यांना माहिती मिळाली की रेकॉर्डवरील गुन्हेगार अमोल खरात हा त्याच्याजवळ बेकायदेशीर पिस्टल घेऊन फिरत असल्याची माहिती मिळाली. मिळालेल्या माहितीप्रमाणे पथकातील कर्मचाऱ्यांनी तातडीने विटा मायणी रोडवरील घानवड गावातील भाग्यनगर फाटा येथे सापळा लावून संशयित अमोल खरात यास जेरबंद केलं. त्याच्याजवळ असणाऱ्या सॅकची तपासणी केली असता त्यामध्ये तीन देशी बनावटीचे पिस्टल आणि दहा जिवंत काडतुसे आढळली. याबाबत त्याच्याकडे कोणताही परवाना नसल्याचं निदर्शनास आल्यानंतर त्याच्याकडून तीन देशी बनावटीचे पिस्टल आणि दहा जिवंत काडतुसे असा एकूण एक लाख पंचावन्न हजारांचा मुद्देमाल जप्त करत त्याच्या विरोधात विटा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. केंद्र सरकारच्या चुकीच्या धोरणांनी गरीब अधिक गरीब आणि श्रीमंत अधिक श्रीमंत होत चाललाय. दिवसेंदिवस देशावरील कर्ज वाढत आहेत. महागाईने सामान्य माणूस बेजार झालाय. रुपयाची किंमत कमी होत नाही. राज्यकर्त्यांनी कुठे नेऊन ठेवलाय देश आपला, असा सवाल राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी साखराळे येथील सभेत केलाय. एक तास राष्ट्रवादीसाठी महाराष्ट्राच्या विकासासाठी या उपक्रमात ते बोलत होते. यावेळी बोलताना जयंत पाटील म्हणाले, भारत हा सहिष्णू देश असून आपल्या देशात सामाजिक शांततेची सुरक्षा दिवसेंदिवस कमी होत चालली आहे. गेल्या पंच्याहत्तर वर्षात केवळ छप्पन्न कोटी छप्पन्न लाख कोटी कर्ज होतं.
मात्र सध्याच्या राज्यकर्त्यांनी केवळ चौदा वर्षात ते दोनशे पाच लाख कोटी रुपयांवर नेऊन ठेवले. शिवाजी डांगे, भास्करराव पाटील, राजेंद्र पाटील, अमोल पाटील, विजय जाधव यांनी राज्यकर्त्यांच्या चुकीच्या धोरणावर प्रहार केलाय. अमोल पाटील यांच्या कन्येचा आमदार पाटील यांच्या हस्ते वाढदिवस साजरा करण्यात आलाय. मिरजेतील हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक असणारे हजरत खाजा शमना मीरासाहेब यांच्या सहाशे एकोणपन्नासाव्या उर्सानिमित्त आज महापालिका miraj विभागीय कार्यालयामध्ये सर्व अधिकाऱ्यांची आणि विविध विभागांची बैठक संपन्न झाली आहे. या बैठकीस jilhadhikari राजा दयानिधी, पोलीस अधीक्षक संदीप घुगे, आयुक्त सुनील पवार, उपायुक्त स्मृती पाटील तसेच विविध विभागाचे प्रतिनिधी आणि मिरजकर नागरिक उपस्थित होते. यामध्ये miraj उर्सानिमित्त ज्या काही उपाययोजना करायच्या आहेत त्या सर्व गोष्टींचा आढावा घेण्यात आलाय. सामाजिक सलोखा आणि कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न उद्भवणार नाही यासाठी योग्य ती उपाययोजना यावेळी करण्यात आली आहे. तसेच नागरिकांच्या समस्या देखील मांडण्यात आल्या. महत्त्वाची भूमिका असणारी महावितरण आणि अन्न प्रशासन विभागाचे प्रतिनिधी यांचा या बैठकीकडे दांडी मारल्याचं दिसून आलंय. jilhadhikari, पोलीस अधीक्षक आणि आयुक्त यांच्या उपस्थितीत झालेल्या बैठकीत miraj सुधार समितीचे ॲडव्होकेट ए ए काझी यांनी दर्गा रोडवर दक्षिण बाजूस बसणाऱ्या बेकायदा स्टॉल आणि पाळण्यांसाठी माफक दराचा मुद्दा उपस्थित केला. शंकर परदेशी यांनी खाद्यपदार्थ दुकानात कूपनलिका पाणी वापरत असल्याचे आणि दर्गा परिसरात गांजा विक्री व्यवसाय बंदोबस्त करण्याची मागणी केली आहे. यावेळी miraj सुधार समितीचे शहीद पिरजादे, श्रीकांत महाजन, राकेश तामगावे उपस्थित होते. यावेळी jilhadhikari यांनी सण शांततेत पार पाडण्याचे आणि कोणत्याही अफवांवर विश्वास न ठेवण्याचं आवाहन केलंय. पुणे जिल्ह्यातील दौंड तालुक्यातील पंडित रमाबाई मुक्ती केंद्र कडेगाव या मुक्ती केंद्रात हिंदूंच्या अल्पवयीन मुलींना ख्रिश्चन धर्म प्रसारकांकडून त्यांना जबरदस्तीने ख्रिश्चन धर्म स्वीकारण्यासाठी जबरदस्ती करतात. अशा पद्धतीने हिंदूंच्या अल्पवयीन मुलींवर जबरदस्तीने धर्मांतर करण्यास लावणाऱ्या तेथील यंत्रणांवर कारवाई करावी या मागणीसाठी हिंदू आंदोलनाच्या वतीने गांधी चौकात धरणे आंदोलन करण्यात आले. पंडित रमाबाई मुक्ती केंद्रात अल्पवयीन हिंदूंच्या मुलींवर शिक्षण आणि औषध उपचाराचे आमिष दाखवून त्या मुलींना येशूची प्रार्थना करण्यास जबरदस्ती केली जाते. त्या मुलींना येशूचे रक्त पिण्यास सांगून त्यांना वाईन दिली जाते. वाईन जास्त प्रमाणात पिल्याने त्यांना गुंगी येऊन त्याथे त्या गुंगीमध्ये त्यांचं धर्मांतर केलं जाते. जर धर्मांतरास विरोध केल्यास त्या अल्पवयीन मुलींचा छळ केला जातो. हिंदू देवदेवतांबद्दल अपशब्द वापरले जातात. भांडी धुण्यास लावणे, कष्टाची कामे करून घेणे असा प्रकार सुरू आहे. पंडित रमाबाई मुक्ती मिशन केंद्रावर बंदी घालावी, तसेच पैसे देऊन बळजबरीने फसवून हिंदूंचे ठिकठिकाणी धर्मांतर केलं जाते. रमाबाई मिशनला पैसे कुठून येतात, त्यांचा विदेशात कायम संबंध, विदेशातील कोणकोणत्या देशातून पैसे येतात त्यावर सरकार गप्प का? रमाबाई मिशन केंद्रातून तेथील अल्पवयीन मुलींनी हिंदू एकता आंदोलन पक्षाशी संपर्क साधून मदत मागितली आहे. तसेच पुण्यात मुक्ती केंद्राच्या विरोधात फिर्याद दिली असून गुन्हे दाखल झालेत.
विश्रामबाग परिसरातील विजय कॉलनी येथे दुचाकी लावलेली महिलेची पर्स लंपास करणाऱ्या चोरट्याच्या मुसक्या आवळण्यात पोलिसांना यश आले. पर्समधील दागिन्यांसह पोलिसांनी एकूण पंच्याऐंशी हजारांचा मुद्देमाल हस्तगत केला. या प्रकरणी साहिल सलीम शेख या चोरट्यास अटक केली आहे. सदरची चोरीची घटना ही बुधवारी सायंकाळी सात वाजण्याच्या सुमारास घडली. या प्रकरणी सौ निवेदिता श्रीधर खिलारे यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. सौ निवेदिता खिलारे या आपल्या कुटुंबियांसोबत विश्रामबाग परिसरातील गव्हर्नमेंट कॉलनीमध्ये असणाऱ्या विजय कॉलनी येथे अपार्टमेंटमध्ये राहतात. बुधवार दिनांक दहा जानेवारी रोजी सायंकाळी खिलारे यांनी त्यांच्या दुचाकीला पर्स लावून त्या फ्लॅटमध्ये गेल्या होत्या. यावेळी अज्ञात चोरट्याने दुचाकीजवळ कोणी नसल्याचं पाहून पर्समधील दागिने, रोख रकमेसह चौतीस हजार सहाशे रुपयांचा मुद्देमाल चोरून पलायन केलं. या घटनेची नोंद विश्रामबाग पोलीस ठाण्यात झाली होती. सदर चोरीचा तपास करत असताना विश्रामबाग गुन्हे प्रकटीकरण शाखेच्या पथकाला माहिती मिळाली की सदरची चोरी ही संशयित साहिल शेख यांनी केली असून तो धामणी रोड या ठिकाणी थांबला. मिळालेल्या माहितीनुसार पथकाने त्या ठिकाणी सापळा रचून शेख याला ताब्यात घेत चौकशी केली असता त्याने सदर गुन्ह्याची कबुली दिली. यावेळी त्याच्याकडून एक मोटारसायकल, सोन्याचं मंगळसूत्र, रोख रक्कम आणि एक पर्स असा एकूण पंच्याऐंशी हजारांचा मुद्देमाल जप्त केला. वाढती महागाई आणि बेताच्या आर्थिक परिस्थितीमुळे आरोग्य सेवेपासून वंचित असणारा समाजात मोठा वर्ग आहे. समाजातील गरीब आणि गरजू रुग्णांसाठी आपली आरोग्य शिबिरे संजीवनी ठरत आहेत. प्रतीक पाटील यांनी विशेष लक्ष देऊन आरोग्य शिबिरांना व्यापक स्वरूप दिले, त्याचा हजारो रुग्णांना लाभ होत असल्याचं मोठं समाधान आहे, अशी भावना जयंत पाटील यांनी व्यक्त केली आहे. इस्लामपूर येथील उपजिल्हा रुग्णालयात लोकनेते राजाराम बापू स्मृती महाआरोग्य शिबिराच्या उद्घाटन समारंभात ते बोलत होते. यावेळी पाटील म्हणाले, आज आपण उपजिल्हा रुग्णालयात टेलिमेडिसिन हबचं उद्घाटन केलं. या हबमुळे जिल्ह्यातील डॉक्टरांना अद्ययावत सल्ला मिळणार आहे. बापूंच्या अकाली निधनानंतर आपण आरोग्य शिबिरे सुरू केली. या शिबिरांचा लाखो रुग्णांना लाभ झालाय. उपजिल्हा रुग्णालयाने कोविड काळात अनेकांचे जीव वाचवलेत. उपजिल्हा रुग्णालयात आपण अनेक अद्ययावत सुविधा दिल्या आहेत. प्रतीक पाटील म्हणाले, वाळवा आणि miraj तालुक्यातील पंधरा प्राथमिक आरोग्य केंद्रात आरोग्य शिबिरे घेऊन पंधरा हजार रुग्णांना आरोग्य सेवा दिली आहे. महाशिबिरात एकशे अठ्ठ्याऐंशी डॉक्टर सहभागी झालेत. या महाशिबिराचा लाभ शहरातील किमान दहा ते बारा हजार रुग्णांना होणार असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. कृष्णा नदीला साखर कारखाने, दूध संघ, मळी मिश्रित, केमिकल मिश्रित आणि सांडपाण्यामुळे प्रदूषणाचा विळखा पडलाय. कृष्णा नदीच्या प्रदूषणाचा अभ्यास करण्यासाठी केंद्र शासनाच्या योजनेतून निधी मंजूर झालाय. राज्यासाठी सुमारे आठशे ऐंशी कोटी रुपये मिळणार आहे. त्याचा अहवाल सादर झाल्यानंतर प्रदूषण मुक्तीसाठी काम सुरू होणार असल्याचे पाटबंधारे विभागाच्या वतीने सांगण्यात आले. मागील दहा वर्षात कृष्णा नदीच्या प्रदूषणाचे मोठ्या प्रमाणात प्रमाण वाढले. साखर कारखाने, दूध संघ, तेल उद्योग, केमिकल फॅक्टरी यांनी आपल्या प्रदूषण पाण्याची विल्हेवाट लावण्याचा कितीही प्रयत्न केला तरी ते विषारी पाणी कृष्णा नदीत सोडण्यापासून स्वतःला रोखू शकत नाहीत. कृष्णा नदीच्या प्रदूषणाचा प्रश्न गंभीरच आहे. नदीला विषारी विळखा पडतो आणि कधीतरी त्याला भिडावंच लागणार होतं, परंतु लोकप्रतिनिधींनी त्याकडे दुर्लक्ष केले. दिवसेंदिवस कृष्णा नदीच्या प्रदूषणाचा विळखा अधिकच घट्ट झालाय. कृष्णेचं पिण्याचे पाणीही पिण्यायोग्य नसल्याचं काही तज्ज्ञांचं मत आहे. केंद्र शासनाने maharashtra तील नद्यांचे प्रदूषण रोखण्यासाठी जवळपास तीन हजार दोनशे कोटी रुपयांचा निधी मंजूर केला. यामध्ये Krishna नदीचे कऱ्हाड ते राजापूर बंधाऱ्यापर्यंत हे प्रदूषण रोखण्यासाठी उपाययोजना करण्यासाठी आठशे ऐंशी कोटी रुपयांचा निधी मंजूर झाला. या निधीतून नदीतील गाळ काढण्यासह सांडपाणी व्यवस्थापनावर काम केलं जाणार आहे. वाळवा तालुक्यातील बोरगाव येथील विनोद सम्राट गुलाबराव बोरगावकर यांचे चिरंजीव आझाद जमादार यांना उल्लेखनीय कार्याबद्दल राज्यस्तरीय पर्सन ऑफ the year या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. पेठ येथील आदर्श फाउंडेशन विश्व सामाजिक विकास केंद्र यांच्या वतीने कोल्हापूर येथील राजर्षी शाहू स्मारक भवन येथे कार्यक्रम झालाय. शिरोळच्या माजी उपनगराध्यक्षा कमलाबाई शिंदे, राज्य कर निरीक्षक दीपाली लोहार, ज्येष्ठ पत्रकार आणि सिने अभिनेते डॉक्टर दगडू माने, विजय लोहार, मुबारक मुलानी, युसुफ जमादार यांच्या उपस्थितीमध्ये सन्मानपत्र, सन्मान चिन्ह, शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन जमादार यांना सन्मानित करण्यात आले. जमादार यांनी कलाक्षेत्रात उल्लेखनीय कार्य केले. तमाशा कलावंत यांना शासकीय योजना, मदत आणि मार्गदर्शन करण्यामध्ये सतत सक्रिय असतात. पुरस्काराबद्दल त्यांचं सर्वत्र अभिनंदन होत आहे.